प्रतिबिंब जनमानसांचे.
जातीचं विक्टीम कार्ड वापरून गुन्हे झाकणाऱ्या Sanjay Vairagar विरोधात एसआयटी चौकशी मागणी. गणेश चव्हाण, व्यावसायिक, सोनई. सोनई गावातील सराईत गुन्हेगार Sanjay Vairagar याने गावात दहशत माजवली असून त्याच्या विरोधात तातडीनं विशेष तपास पथक एसआयटी नेमून सखोल चौकशी करावी अशी मागणी स्थानिक व्यावसायिक गणेश चव्हाण यांनी केली आहे. वैरागर हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, तीनशे सात खंडणी, हप्तेखोरी, रस्त्यावर लूट, शाळकरी मुलांवर मावा खाऊन थुंकणं तसेच पोलिसांच्या ताब्यातून पळून जाणं असे असंख्य गंभीर गुन्हे दाखल आहेत. इतके गुन्हे दाखल असतानाही तो जामीन न घेता राजरोसपणे गावात फिरत असून सामान्य नागरिकांना त्रास देतोय. गणेश चव्हाण यांनी सांगितलं की Sanjay Vairagar हा परिसरातील व्यावसायिकांना धमक्या देणं, हप्ते मागणं आणि दहशत निर्माण करणे या गोष्टींसाठी कुप्रसिद्ध आहे. माझ्या दुकानावर देखील त्याने अनेकदा खंडणी मागण्याचा प्रयत्न केला होता. अखेर वैतागून मी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. मात्र या कारवाईचा राग मनात धरून त्यानं माझ्यावर हल्ला केला. हे प्रकरण पूर्णपणे सूड भावनेतून केलेलं असून त्यामागे ठोस गुन्हेगारी हेतू आहे असं चव्हाण यांनी नमूद केलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
मी गणेश दत्त गणेश चव्हाण, राहणार सोनई, ता जिल्हा अहिल्यानगर, रहिवासी असून एक सामान्य व्यावसायिक आहे. अ, Sanjay Vairagar हा तीनशे सात खंडणी गोळा करणे, हप्ता गोळा करणे ह्या गुन्ह्यातला आरोपी आहे. आ- आणि याचं मावा खाऊन मुलीवर थुंकणे यासारखे अनेक याच्यावर गुन्हे दाखल आहेत. याचा गावाला खूप त्रास आहे. समाजाच्या नावाचं विक्टीम कार्ड वापरून हा प्रत्येक गुन्ह्यातून वाचत असतो. आजही याच्यावर गुन्हे आहे तर जामीन न घेता गावात सर्रास फिरत असतो. याने माझ्या दुकानावर प्रत्येक वेळा खंडणी मागण्याचा प्रयत्न केला, पण मी याचा अ, वैतागून गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा राग घेऊन याने माझ्यावर अ, हल्ला केला हल्ला केला आणि माझी सरकारला व प्रशासनाला विनंती आहे की याची सी एस आय टी नुसार चौकशी करावी आणि समाजातील संघटनाला विनंती, योग्य ती शहानिशा करून अ, प- पाठिंबा देऊ नये.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.